तारीख ठरली, मुहूर्त काढला, सांगलीत धुमधडाक्यात पार पडणार स्मृती मानधना पलाश मुच्छलचा लग्न सोहळा. तुळशीच्या लग्नानंतर धुमधडाक्यात लग्नसराई सुरू होणार आहे. अनेक सेलिब्रिटी यंदा लग्नाचा बार उडवणार आहेत. अशातच सगळ्यांच्या नजरा खिळल्या आहेत त्या क्रिकेटर स्मृती मानधना आणि पलाश मुच्छल यांच्या लग्न सोहळ्यावर. दोघेही लवकरच विवाह बंधनात अडकणार असल्याचं बोललं जात आहे. स्मृती मानधना आणि पलाश मुच्छल यांना आपल्या रिलेशनशिपबाबत उघडपणे त्यांनी सांगितलं आहे. गेल्या बऱ्याच दिवसांपासून दोघांच्या लग्नाच्या चर्चा जोरात सुरू आहेत, पण वर्ल्ड कप नंतर दोघेही लग्नाचा बार उडवणार असून तशी तयारी सुरू झाली आहे. दोघांच्याही घरी लग्न सराई सुरू आहे. सध्या चर्चा रंगली आहे की स्मृती मानधना आणि पलाश मुच्छाल आपली लग्नगाठ कुठे बांधणार. मीडिया रिपोर्टनुसार वर्ल्ड कप स्पर्धा संपल्यानंतर नोव्हेंबर महिन्यात स्मृती मानधना आणि पलाश मुच्छल यांचा लग्न सोहळा पार पडणार आहे. तसेच वीस नोव्हेंबरपासून दोघांच्या लग्न समारंभांना सुरुवात होईल आणि हा विवाह स्मृतीच्या घरी म्हणजे सांगलीत होणार आहे. आता सांगलीत का असा प्रश्न सगळ्यांना पडलाच असेल, तर स्मृती मानधना दोन वर्षांची असल्यापासून सांगलीत राहते. सांगलीतील माधवनगर या उपनगरात स्मृती राहते. तिचं शालेय शिक्षण तिथेच पार पडलंय. Bureau report, S B N Marathi, Sangli.